आज बहुचर्चित असा फेमस सिनेमा सजना हा बार्शीत प्रदर्शित झालेला आहे. बारा वाजता आज त्याचा फर्स्ट डे फर्स्ट शो आपल्या इथं गोल्डन सिनेमामध्ये प्रदर्शित झाला आहे आणि त्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले सजना टीमचे सर्व कलाकार, दिग्दर्शक आणि त्यांची टीम हे आपल्या बार्शीमध्ये पदार्पण झालेलं आहे त्यांचं. त्यामुळं मी व्ही एच पी एल आणि हिरेमठ हॉस्पिटलतर्फे सर्वप्रथम त्यांचं खूप खूप स्वागत करतो. तसेच आपले सर्व पत्रकार बांधव तेही आपली इथे आवर्जून उपस्थिती लावली त्याबद्दलही देखील मी हॉस्पिटलतर्फे आपले खूप आपल्या टीमचे आपण विचारू शकता. तत्पूर्वी माझं एक आद्य कर्तव्य आहे की हॉस्पिटलतर्फे आलेल्या पाहुण्यांचा आपण सत्कार करणं अनिवार्य आहे.
हा हा
तर मी एकाच ह्याच्यात सर्वांचे सत्कार करून घेतो.
हा छान छान छान.
तर मी शिकरे साहेबांना विनंती करतो की सर्वांना शाल आणि बुके देऊन त्यांचं स्वागत करावं.
नाही, त्याने आणलंय फक्त म्हणजे घ्या असं, म्हणजे घेऊन घेऊ शकता जवळ.
तर माने साहेबांना मी रिक्वेस्ट करतो की पुढे यावं त्यांनी.
हम्म.
बाकीच्यांचे पण जागेवर सत्कार करा.
हम्म. Right, thank you thank you.
धन्यवाद. सर्वांना रिक्वेस्ट करतो की स्थानापन्न होऊन घ्या.
नाही नाही, असं असं मोठे आहेत ते, खूप वर्षांचा अनुभव आहे. जेवढं माझं वय आहे तेवढं त्यांचा कामाचा अनुभव आहे. त्यामुळं मी असं गमतीत तर घेणार नाही अजिबात. पण सल्ला वगैरे नाही, असं काय आमचं आम्ही ओळखत नाही एकमेकांना.
अं, दुसरा क्वेश्चन असा होता की आम्ही पिक्चर आता बघितला, बऱ्यापैकी आम्ही पिक्चर बघितला आता, तर त्याच्यामध्ये एक उच्चवर्णीय आणि साध्या जमातीतल्या लोकांचा दरी दाखवलेली आहे. तर ही दरी अ, अ, उच्चवर्णीयांना टार्गेट करण्यासाठी असं काही आहे का? कारण ते बऱ्याचशा सोशल मीडियावरती तर अशा प्रकारे पिक्चरची ट्रोलिंग केली जाते. तर तुमचं इंटेन्शन काय होतं नेमकं पिक्चर काढण्याच्या वेळेस?
नेमका तुम्ही शेवटच बघितला नाही, <laughs> त्याचा हा प्रश्न नसता पडला. उच्चवर्णीय असो की दलित असो, दोघांचं सामंजस्य, प्रेम कसं ॲक्सेप्ट करायचं असते, प्रेम करायचं कसं असते, प्रेम निभावायचं कसं असते, एकतर्फी प्रेम केलं तरी ते कसं करायचं निभावायचं असते, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या सिनेमात शेवटी दिलेली आहेत. ते मी आता सांगत नाही, मात्र सिनेमाचा जो शेवट आहे त्यातच सगळं आहे. दया, शील, करुणा, प्रेम, भावना, शिका, संघटित व्हा वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींचा आदर आदर्श तिथं सगळं आहे.
आपण चित्रकला क्षेत्रात असताना या चित्रपटाची कल्पना कशी सुचली आपल्याला, काय या संदर्भात सांगा.
चित्रपट बनवायची इच्छा खूप लहानपणापासून आहे आणि हा ह्या गोष्टीची कल्पना म्हणजे ही गोष्ट नव्हती आधी, वेगवेगळ्या घटना होत्या ज्या मी स्वतः बघितल्या होत्या, ज्या काही घटना मी स्वतः अनुभवल्या होत्या, त्या अनेक घटनांचा मिळून ही एक गोष्ट झाली आणि मग त्या गोष्टीचा हा सिनेमा झाला.
एक दूजे के लिए, सैराट या दोन पिक्चर मधनं प्रेम कहाणी दाखवली, तर समाज प्रबोधनापर ह्याच्यात तुम्ही सजना दुसरं काय दाखवण्याचा प्रयत्न केला आहे?
शंभर टक्के शेवट म्हणून गडबड झाली. <laughs> शेवट न बघितल्यामुळं हे झालं. शेवट बघितलं असतं तर कदाचित प्रश्नाऐवजी तुमच्याकडे उत्तरच असते. तो जो शेवट आहे सिनेमाचा तो एक दूजे के लिए किंवा तो सैराट किंवा अशा कुठल्या सिनेमाशी तुलना नाही करता येत त्या शेवटाची. त्याची तुलना कशासोबत करता येईल तर प्रेम ह्या एका शब्दासोबत करता येईल, जे जगातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ते कसं निभावायला पाहिजे, ते कसं मिळवायला पाहिजे, नाही मिळवलं तरी ते कसं पचवायला पाहिजे, आणि पालक म्हणून पालकांनी पण कुठल्या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे, जात पात का कर्तृत्व, ह्या अशा अनेक गोष्टींची उत्तरं शेवटला आहेत आणि नेमकं तो तुम्ही बघितला नाही असं. हा
सर, जनरली काय असतं, अं, दिग्दर्शक अं, त्याच्यामधून संदेश देण्याचा प्रयत्न करत असतात, बरोबर का? हे सगळ्याच पिक्चरमधून असतात ते, परंतु अं, प्रेक्षक वर्ग नेमका उलटा करतो. म्हणजे जसं सैराटमध्ये प्रेम कहाणी दाखवली, परंतु शेवट त्यांनी तसं दाखवला की त्याचा वाईट होतो, म्हणजे तुम्ही तसं नाही नाही करायला पाहिजे, परंतु प्रेक्षक बरोबर ते उलटच घेतं, कारण त्यांनी पूर्णपणे तसं करत नाही. त्याच्या पिक्चर झाल्याच्या नंतर बरेच तसे कहाणी किस्से घडले, केसेस झाल्या. तसं आपल्या पिक्चरमधून देखील असं काय जसं सांगितलं की उच्च अं, वर्णीय आणि असं दाखवलंय, तर त्याच्यामधून होऊ नये या संदर्भात तुम्ही काय संदेश देणार?
काय होतं माहिती आहे का, दोन्ही दोन्ही प्रकारच्या घटना घडत असतात. सगळ्या प्रकारच्या विचारसरणीचे लोक विचारसरणीचे लोक समाजात आहेत. विकृती पण आहे, प्रेम पण आहे, दोन्ही गोष्टी आहेत. तर ह्या सिनेमाच्या बाबतीत अनेक वेगवेगळ्या अंगातनं ही गोष्ट पुढे जाते, सामाजिक संघर्ष ह्या सगळ्या गोष्टीला घेऊन पुढे जाते. मात्र शेवटी असा आपण एक त्या किती किती टोकाची विकृती असू शकते ती. त्याच समाजात अशी पण माणसं आहेत की ज्यांनी अख्ख्या समाजाचा विरोध पत्करून आपल्या मुलांना आपल्या त्या लाखो लोक आहेत. तर असं समजा की ही त्या लोकांची गोष्ट आहे. मात्र शेवटी सकारात्मक जरी घडत असलं तरी सुरुवातीपासून शेवटी येण्याच्या मध्ये ज्या घटना घडत घडत जातात ना, त्या घटना खूप महत्वाच्या आहेत आणि त्या समाजात खूप घडताना आपल्याला दिसतात.
माणूस प्रत्येकावर प्रेम करताना त्याला कलागुण ओळखतो. तर माझे शिक्षक, माझी शिक्षिका, माझ्या मित्राला काय म्हणायचं नाही, माझ्या आईला काय म्हणायचं नाही, तसं वंदनानं प्रेम केलं, पण सजनामध्ये असे कोणते गुण आहे ते दाखवलं नाही तुम्ही, त्याबद्दल वंदना काय सांगेल का? म्हणजे सजनावर प्रेम करायचं कारण काय नेमकं, काय कलागुण ओळखला सजनामधला वंदना?
तर जसं की सजना चित्रपटामध्ये संघर्ष करणारा असा दिसतो, तो काय म्हणतो आपण, सगळ्या परिस्थितीची त्याला जाण आहे आणि मॅच्युअर आहे तो खूप, आणि मुलींना आणि प्रेम तर करतोच, पण फक्त त्याला प्रेम करून संपवायचं नाही, त्या प्रेमाला पण काहीतरी पूर्णत्व पाहिजे, तर त्याच्यासाठी पण तो तिला साथ देतो. तर ते असं सगळंच जुळून आलेलं आहे, त्याच्यामुळं वंदनाला ह्या सगळ्या गोष्टी सजनामधल्या भावते, त्याच्यामुळं ती एवढी त्याच्यावरती जीवापाड प्रेम करते. तर असं आहे.
शशिकांत,
माईक ओंकार.
ख्यातनाम लोककलावंत कडूबाईंचं गाणं अत्यंत अप्रतिम पद्धतीनं तुम्ही दाखवलं, पण त्या गाण्यामध्ये अनेक गोष्टी तुम्ही चुलीत घालताना दाखवल्या. झेंडे, काही म्हणजे आमचे बूम देखील चुलीत जाताना दिसतात. याच्या मागे पुन्हा विरुद्धचा तुमचा दिग्दर्शक म्हणून राग त्यात आहे?
राग म्हणण्यापेक्षा एक दिग्दर्शक म्हणून पण नाही, पण एक संवेदनशील माणूस म्हणून मला पडलेली प्रश्न आहेत खरं ती. की सम आपल्याला दिसतंय की एकीकडं माणसं दोन वेळच्या जेवणासाठी वनवन भटकतात, अन्न पाण्याविना कितीतरी लोकांना जीव सोडायला लागतो, शिक्षण मिळत नाही, विशेष करून भटक्या लोकांमध्ये तरी हे प्रमाण खूप जास्त आहे. पोटासाठी त्यांना रोज एक गाव हिंडावं लागते. अशा परिस्थितीत त्यांनी लेकरांना शिकवायचं कसं? कुठेतरी स्थिर तरी असायला पाहिजे माणसाने, किमान एक गाव तरी की तिथं मग ते शिकवतील वगैरे. हे सगळं एवढं वाईट जगणं ह्या लोकांच्या वाट्याला येतं आणि ही रोज गावोगाव भटकतात. त्यातल्याच एका पोराची ही गोष्ट आहे, त्याचीच प्रेम कहाणी आहे, त्याच्याच सगळ्या गोष्टी त्याच्यात आहेत.
आणि एवढं सगळं असताना त्यात एक प्रसंग आहे की सिनेमात लग्नात फक्त ताट घेऊन, जर्मनचे ताट घेऊन लेकरं जेवायला गेली होती वस्तीवरची. मग आता ती फाटकी कपडं त्यांच्या परिस्थितीनुसारच असणार, तर त्यांना आली बाबा हे कळा खाऊ म्हणून हाकललं जातं. ते लहान लेकरांनी किती खाल्लं असतं. पण ही एक मानसिकता आहे, ही फार वाईट मानसिकता आहे. आणि त्या प्रसंगात त्या नायकाला जो काही त्याच्यासमोर घडल्यावर जो काही अपमान होतो, सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यानंतर त्या भावनांमध्ये त्या भावना <clears throat> व्यक्त करण्यासाठी अशा अनेक गोष्टी आहेत लागून तिथपर्यंत ते गाणं येण्याच्या आधी की ते खूप हृदयस्पर्शी आहेत. आणि मग ते त्या एका पिकला आल्यावर कडूबाईंच्या माईंच्या आवाजातलं ते गाणं आहे. आणि त्याच्यासाठी जे केलेले इन्स्टॉलेशन आहेत, तुम्ही जो मूळ तुमचा चुलीचा विषय होता त्याच्यासाठी आधीच्या गोष्टी थोडी सांगितल्या की काय केलं की त्या लोकांची जी झोपडी आहे त्या झोपडीचा जे आकार असतात किंवा त्या झोपडीचं जे त्यांचं छत असतं, ते छत म्हणजे काय तर लोकांकडनं जर जर जुनी झालेली वापरून आणलेली कापडांपासून बनवलेल्या वाकडांची ती त्यांची पाल असते, झोपडी असते. तर तशीच कापडं आम्ही आणली, गोळा केली, त्याच्यापासून रिकाम्या आकाराची जठर, स्टमक ज्याला आपण म्हणतो, तशा हजारो जठरचे शेप आम्ही बनवले त्या कापडांपासून. उपाशी पोटी जठर, असं फुगलेलं नाही, चपटं. आणि त्याच्यापासून झोपड्या बनवल्या. आणि त्या झोपडीच्या आतमध्ये एक चूल ठेवली तीन दगडांची, त्या चुलीच्या वर एक भांडं ठेवलं आणि त्या भांड्यांमध्ये अन्न अन्न नाही, खरं त्यांची गरज काय आहे, ते दोन वेळच्या पोटासाठीचा संघर्ष आहे, त्याच्यात अन्न असायला पाहिजे. तर त्याच्यात अन्न नाही तर व्यवस्थेनं त्यात काय वाढलंय, क्रिकेटचं हेल्मेट, नेत्याचा किंवा एक लाल दिवा, ज्याला आपण नेता म्हणा किंवा प्रशासन म्हणा, त्याला ते सिम्बॉल, हे सिम्बॉल म्हणून त्याला आपण घेऊ. टाय ठेवलाय एक अधिकारी म्हणून, त्याचा आपण एक ते हे घेऊ. आणि सगळ्यांच्यावर नेत्यांची टोपी ठेवली आहे. आणि ह्या सगळ्याला फुलवण्यासाठी, उकड उकडण्यासाठी, शिजवण्यासाठी म्हणतो ना आपण, त्या चुलीत जाळ असायला पाहिजे. तर त्या जाळाच्या ठिकाणी काय तर मीडियाचे बूम आहेत, जे मला दिसते. त्या मीडियाचे बूम तिथं असण्याऐवजी असू द्या, ते पण गरजेचं आहे, मात्र ह्या झोपड्यांपर्यंत पण यायला पाहिजे. पण अशा अर्थाने त्या मीडियाचे बूम मी चुलीत घातलेले आहेत. आणि ते दुसरीकडं एका चुलीमध्ये दिसतंय की ती काय करते, ती माऊली काय करते की बाबा तिला तिच्या वाट्याला जे काही जगणं आले, आपण बघतो चुलीवर तवा आहे, तव्यात हातकडी आहे, शिक्का आहे एक रबरी. तर ते काय इंग्रजांनी त्या भटक्या लोकांना लावलेली लावलेला शिक्का आहे, चोर चोर जमात म्हणून. आणि समाज एवढ्या वर्षांच्या नंतर आज पण त्यांच्याकडे तसं बघतो. त्यामुळे त्यांना आजही कुठे ठिकाणा नाही, गुंठाभर जमीन नाही, नागरिकत्वाचे पुरावे असायची पण शक्यता फार कमी आहे, खूप खूप लोकांकडे नाही. अन्ना पाण्यासाठी रोज एक गाव भटकत हिंडावं लागतंय. मग अशा परिस्थितीत लोक त्यांना चोर आहे म्हणून काम देत नाहीत, जवळ करत नाहीत, मान सन्मान देत नाहीत, रोजगार नाही. मग व्यवस्थेने त्यांच्या त्यांच्यासाठी काय पर्याय ठेवलेले आहेत? मला असं वाटतं दोनच पर्याय ठेवलेत, खरंच चोरी करा नाहीतर भीक मागा. जसं आपण बघतो रस्त्यावर फुटपाथवर खेळणी विकणारी, फुगे विकणारी ही माणसं, ही ही तीच माणसं आहेत. म्हणून मग ती स्त्री काय करते की हा मग समाज माझ्या काय कामाचा आहे, समाज म्हणजेच ते वेगवेगळ्या रंगाचे कपड्यांचे तुकडे असं समजा. मग ते सगळ्या समाजाला ते चुलीत घालते, अशा अर्थाने ते आहे. तर अशा खूप काही गोष्टी आहेत त्याच्यात कडूबाईंच्या त्या माईंच्या ह्याच्यामध्ये. आपण ते सिनेमात जास्त ते प्रभावी वाटेल, माझ्या ते शब्दांना ते व्यक्त करणारी गोष्ट नाही, ते बघून प्रत्यक्ष कानांनी ते ऐकणं एक्सपिरियन्स करण्याची गोष्ट आहे.
ही झाली याची सिनेमाची पटकथा, आपला अनुभव आणि अनुभवाला तुम्ही दिलेला एक चित्रपटाचं स्वरूप. पण एक ॲज अ दिग्दर्शक आणि पहिला चित्रपट हे बनवत असताना तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा म्हणजे अनुभव नसताना मोठे प्रोडक्शन हाऊस, मार्केटिंग, तुम्ही सोनू निगम सारखे पण गायक याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेले आहेत, आनंद शिंदे सारखे गायक आहेत, म्हणजे बॉलिवूडच्या तुलनेत तुम्ही कुठलीच कसर सोडली नाही. तर याबद्दल तुम्ही काय अनुभव शेअर करू शकता?
एकतर स्वभावातल्या काही गोष्टी असतात प्रत्येकाकडे, तसं माझ्यातलं एक आहे, जरा तो हट्टी आहे असं समजा किंवा लहान लेकरांसारखा आहे. कधी कधी मला एखादी गोष्ट जशी पाहिजे तशीच पाहिजे, कलेच्या बाबतीत तरी, मग त्याच्यात तडजोड करणं हा प्रकार नाही. त्यासाठी जेवढी क्षमता आहे ती पणाला लावून काम करत राहणं. आणि ते सिनेमाच्या बाबतीत झाले. फायदा नुकसान किती मिळणार आहे, किती चाललंय, काही काही कुठल्या गोष्टींचा विचार न करता फक्त आपल्या परीनं आपली जेवढी क्षमता आहे त्या परीनं जेवढं दर्जेदार करता येईल तेवढं दर्जेदार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आत्ता सिनेमा मी रिलीज करतोय, इथं पण मला दिसतंय की म्हणजे जरी माझ्या पाठीशी कोण नसलं तसं मोठमोठी लोक किंवा स्टुडिओज या त्या अमुक तमुक गोष्टी, कदाचित त्यांच्या त्या पॅटर्नमध्ये हा सिनेमा बसला नाही, ते त्यांचंही चुकीचं नसेल, पण माझ्यासोबत महाराष्ट्रातली जनता, कलारसिक, सगळी लोक भरभरून प्रेम करून उभे आहेत, हे दिसतंय पण समोर. याच्यापेक्षा मोठं काय पाहिजे फिल्म मेकर म्हणून सुरुवातीलाच एवढं मिळणार असेल तर.
नक्कीच.
माझा क्वेश्चन सजनाला आहे. तुम्ही सांगितलं की हे सगळे ग्रामीण भागात नाही, तर ही जी स्टोरी आहे ते आता थिएटरमध्ये प्रत्येक जण रिलेट करत होता की असं कुणाला तरी भेटणं किंवा काहीतरी अशी गोष्ट घडलेली आहे. तर असं काय तुला ते पिक्चर करताना काही फील झालं का? म्हणजे काय वाटत होतं, तुझी भावना काय होती त्या दरम्यान?
फिल्म मला फिल्ममध्ये ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये एकच गोष्ट फील झाली, सजनाची परिस्थिती. जी ती मी पण जरा जवळपास बघितलेली आहे त्या गोष्टी सगळ्या, गरिबी काय असते ती. तर असं. आणि प्रेमाचं काय असं एवढं काय नाही, मी असं जास्त काय त्या गोष्टीत नसतो.
सर एक शेवटचा प्रश्न. अमित भाई यांनी तुम्हाला आता विचारलं की बॉलिवूड म्हणजे हाऊसेस वगैरे त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला नाही केला, पण जेव्हा अशी नागराज मंजुळेंचा सैराट असेल किंवा तुम्ही आता आणलेला सजना असेल, जेव्हाही बॉलिवूड ची लोक असतात ते अंगाला लावून घेतलं किंवा ते जवळ करत नाहीत, तेव्हा काय भावना होती की मराठी माणूस येतोय वरती आणि त्याच्यासोबत असं केलं जातं, काय काय तुमची भावना होती तेव्हा?
मला वाटतंय की काही मुद्दाम करत नसतील, त्यांचा त्यांचा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायानुसार त्यांची काही गणितं असतात. त्या गणितात जर एखादी गोष्ट बसत नसेल तर ते करत नाहीत, एवढं साधं आहे. आणि आपल्याला, मला वैयक्तिक आता माझ्या बाबतीत <clears throat> तू म्हणत असशील ना, तर माझी ही फक्त सुरुवात आहे. आता कोर्स पूर्ण झालाय माझा फिल्म बनवायचा. आता खरं असली सगळं बाकी आहे पुढं, पण तेव्हा असतील कदाचित सगळ्यासोबत.
प्रेक्षकांना काय आव्हान करणार?
प्रेक्षक
प्रेक्षकांना काय आव्हान चित्रपटाबद्दल?
प्रेक्षकांना काय आव्हान करणार?
शूटिंगच्या वेळी काय अडचणी आल्या?
टेक्निकल अडचणी खूप असतात सर, म्हणजे खूप वे खूप म्हणजे जवळपास वेगवेगळे डिपार्टमेंट असतात. आर्ट डिरेक्शन, आता यांनी इथं केले, प्रोडक्शन डिझायनर, कॅमेऱ्याचं डिपार्टमेंट वेगळं असतं, त्याच्यात पण मग लाईट्स आणि हे कॉस्ट्युमचं डिपार्टमेंट वेगळं असते, साऊंडचं डिपार्टमेंट वेगळं असते, म्युझिकचं डिपार्टमेंट वेगळं असते, डायरेक्शन डिपार्ट, असं खूप वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात आणि तिथे जवळपास सव्वाशे दीडशे लोक कामं करत असतात. त्या दरम्यान काम करताना अडचणी येतात, त्या टेक्निकली गोष्टी होत राहतात, पण ते काही तसं ह्या सिनेमाच्या वाट्याला फार अडचणी वगैरे आल्या नाही, कारण त्याचं पूर्वतयारी जी होती ती खूप मजबूत भक्कम केलेली होती, त्याचा भरपूर वेळ घेतलेला होता. सो तशा अर्थाने खरं काही अडचणी आले नाही, आम्ही खरं मजाच केली. म्हणजे चार वर्ष फुल जगून घेतली आम्ही ती एक प्रक्रिया.
शूटिंग दरम्यान एखाद्या असं एन्जॉय केलेलं एखादं सांगा की
बरोबर. म्हणजे आम्ही मला आठवत नाही आम्ही असं कित्येक वेळा असं म्हणजे राच नाचलोय रात रातभर, दोन दोन तीन तीन चार चार तास असंच, आणि काही कारण लागत नसायचं. उगाच त्या ऍक्टिंगचे वर्कशॉप चालायचे, म्युझिकचं काम चालायचं, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे काम चालायचे. आणि आमच्या तिथे स्टुडिओच्या जवळ तळ आहे, म्युझिक लावायचा आणि एन्जॉय. एक कुठला प्रसंग सांगता येणार नाही एवढी धमाल केलेली आहे.
प्रेक्षकांना काय आवाहन करतात?
सर, सोलापूर जिल्ह्यातल्या हा कलाकारांचा चित्रपट आहे. बार्शी बार्शीचंही योगदान खूप मोठ्या प्रमाणात आहे. नेमकं बार्शी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे. आता चित्रपट क्षेत्रामध्ये देखील आलेली आहे खूप चांगल्या पद्धतीने. ह्या चित्रपटाच्या माध्यमातून बार्शीच्या कलाकारांचं कितपत आणि कसं योगदान आहे?
बार्शी तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे आतनं मनातनं उत्तर देतो तुम्हाला, ही एक फॅमिली झाली. म्हणजे बार्शी, मोहोळ, आष्टी अशा खूप आपल्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणची मुलं आहेत ही सगळी. कोण शेतकऱ्याचा मुलगा आहे, कोण कष्टकऱ्याचा मुलगा आहे, कोण सगळी अशी गोरगरीब आणि ह्याच्या बॅकग्राऊंडमधून आलेलीच मुलं आहेत. मी पण त्यातलंच आहे. त्यामुळं जवळपास आम्ही दोन तीन वर्ष सोबत राहिलोय सगळे, आता जास्त तर ते काही राहिलंच नाही. मोहोळ, शिरापूर, बार्शी आम्हाला कळलंच नाही कधी. ते एक परिवार. म्हणून मी म्हणलं की आता मी आता म्हणल्यावर माझ्या लक्षात आलं मी शिरापूरचा आहे. मी मागाशी मी खरंच त्याच अर्थानं म्हणलं की कारण आता इथं सगळं नाही बोलू शकणार, खूप वेळ लागेल, कारण इथं बसलेल्यांपैकी अनेकांनी खूप वेगवेगळ्या प्रकारे सहकार्य मदत केलेली आहे. त्यामुळे ते ती भावना राहिली नाही आता. म्हणजे तर पहिलं तर ते योगदान म्हणून सगळ्यांचं आहे हे झालं. दुसरं बार्शीचं रसायन जरा वेगळं आहे, म्हणजे एवढं आहे की कला, संस्कृती, साहित्य ह्या बाबतीत सल्यूट. म्हणजे एक तालुक्याचं ठिकाण असून पण जे काही जपलंय ह्या गावाने ते ग्रेट आहे, ते भारी गोष्ट आहे, ती कलेसाठी लय पूरक गोष्ट आहे. कधी कधी वाटतं आता असं झालं की सोलापूर एक वेगळी फिल्म इंडस्ट्री होती काय.
ठीक आहे साहेब.
Thank you.
अं, वडील म्हणून भूमिका केलेली आपण पहिलीच मला वाटतं वेळ असेल माझी बघण्याची. काय सांगाल?
काय सांग बोला आता बोला.
मी खरं तर प्रोडक्शन हाऊसला मी काम करतो म्हणून भाऊला बोललेलो पहिल्यांदा, डायरेक्ट फोन चालू होता. पण त्यांनी सांगितलं मला की तुम्हाला ती काय झेपणार नाही तुमच्या वयाच्या मानाने, तुम्हाला एक चांगला रोल देतो. आणि मग नंतर मला ती ज्यावेळेस शूटिंग चालू असतानाच मला ती कळलं.
काम तर खूप छान केलंय तुम्ही, पण कसं सांगाल की आता समोरच्या पिढीला कसं सांगाल, काय सांगाल पिढीला, पुढच्या पिढीला?
सर सर एक त्याच्या अनुषंगाने तुम्हाला प्रश्न, सध्या तुम्ही बँक मॅनेजर म्हणून वास्तवात काम करताय, बँक मॅनेजर मॅनेजरचा रोल करणार का असाच रोल चित्रपटात सुरू ठेवणार यापुढे भूमिका?
नाही, दोन्ही करणार. बँक ही म्हणजे मी उभा राहिलो ती बँकेमुळे उभा राहिलो.
प्राची प्रीतम त्यांना
आणि ही माझी एक आवड होती लहानपणापासूनची की मला काय म्हणजे तिथं जाता येत नव्हतं, करता येत नव्हतं, पण ते सगळ्यांमुळे मला त्याला चान्स मिळाला, मी पुढे करत राहील, काय अडचण नाही.
काय काय बहिणीचा रोल भारी झाला. बोलू का?
भाषा भाषा आणि फिल्म इंडस्ट्रीचं नातं कधीच तोडता येत नाही. महाराष्ट्रात जे हिंदी सक्तीचं चाललेलं आहे त्याबद्दल तुमचं काय मत?
मला असं वाटतंय की काय म्हणू त्याला, सक्ती ह्या शब्दातच सगळं आहे.
त्यांच्या बायकोचं नाव
म्हणजे मी ह्याच्या हजारपट दूर असतो आणि मी स्वातंत्र्यवाला माणूस आहे.
कॅरेक्टर.
म्हणजे मला जे आवडतंय, मला जे माझं वाटतंय ती गोष्ट मी करेल ना, सक्ती कशासाठी, हे मला पटत नाही. हिंदी आपण भारतीय माणसं आहे, मराठीवर पण प्रेम आहे, हिंदीवर प्रेम आहे, तेलुगू, तमिळ, कन्नड भाषा भाषा आहे. मात्र अभ्यासक्रमात आणून सक्ती करणं माझ्या बुद्धीला पटत नाही. आणि एवढ्या लहान वयात मी वेगळाच आहे जरा, मला त्या लहान लेकरांना ना त्यांच्या बुद्धीला तेवढा ते जोर देऊ नये ह्या मताचा माणूस मी. त्यांना त्यांचं बालपण छान जगू द्या. हळूहळू ते जेव्हा ते वाचायचं शिकायचं, जेव्हा जेव्हा वय असेल त्या वयात ते करतील. पण ती एवढूशा लहान लहान लेकरांना जर आपण तीन तीन भाषा शिकवायला गेलो, मला काय ते मला इंग्रजी पण गैर वाटते. ते एका तुम्ही हरकत नाही, पाचवी सहावी सातवी नंतर मग हळूहळू सुरू करा. मी प्रचंड भाषेवर प्रेम करणारा माणूस आहे, माझ्या माईच्या भाषेवर प्रेम करणारा माणूस आहे. त्यानंतर मग सगळ्या भाषा, त्यांच्यावर पण प्रेम करतो, नाही असं नाही, पण सक्ती नाही.
तर बऱ्यापैकी सर्वांचे क्वेश्चन पूर्ण झाले असतील. मोहळला पुढच्या चित्रपटाचं त्यांना प्रमोशन करायचं आहे, त्यामुळं वेळ खूप झालेला आहे. तरी प्राची असेल, तिनं बहिणीचा अक्की म्हणून खूप चांगला रोल केला आहे, तृप्ती आहे, आकाश आहे, महेश आहे, बार्शीतला आपला अभय चव्हाण आहे जो आता गैरहजर आहे पण त्यानं सहदिग्दर्शनचं काम केलेलं आहे. तसेच शिकरे साहेब आहेत, अतुल लोखंडे सर आहेत, हे सर्व सहकला जेवढे पण कलाकार आहेत, प्रीतम आहेत, मी सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आणि धन्यवाद करतो आणि त्यांना पुढील कामासाठी आणि या चित्रपटासाठी आपल्या सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. मी फक्त त्यांना रिक्वेस्ट करतो की सर्व पब्लिकला आपला चित्रपट पाहण्यासाठी थोडेसे दोन शब्द सांगावे आणि ही कॉन्फरन्स संपवावे. धन्यवाद.
नाही काही मित्र काय.
काय आवाहन करणार प्रेक्षकांना, काय आवाहन करणार?
हां, माझी विनंती आहे जी मगाशी मी थिएटरमध्ये केली, तुम्हाला जर सिनेमा आवडला, सिनेमा तुम्हाला चांगला वाटला तर माझी अत्यंत कळकळीची विनंती आहे सगळ्या टीमच्या वतीनं की ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांना सांगा सिनेमा बघा म्हणून, थिएटरमध्येच जाऊन बघा म्हणून. कारण जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की हा सिनेमा मोबाईलवर बघणार बघायचा सिनेमा नाही. ही ही एवढीच विनंती करेल मी.
Thank you सर्वजण.